Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरतीबद्दलचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. मित्रांनो, आता शिक्षक भरती प्रक्रिया ही आपली सुरू होण्याच्या टप्प्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा अडथळा होता आंतरजिल्हा बदलीचा. आज दुपारी दुपारपर्यंत साडेतीन हजार लोकांच्या ट्रान्सफर झालेल्या होत्या आणि संध्याकाळपर्यंत सर्वांना मेल येऊन जातील ट्रान्सफरचे. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत हे पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी ट्रान्सफरची बदली प्रक्रिया ही संपलेली असेल. आता ही संपल्यानंतर त्यानंतर महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे जाहिरातीचा. आता अनेक म्हणजे जे झडपी आहेत त्या झडपीला सूचना दिलेल्या आहेत की जिल्हा परिषदच्या ज्या तुमच्या जागा आहेत त्या अपलोड करा म्हणून, परंतु काही लोक असे सांगतायत की जाहिराती अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु मित्रांनो एकही जाहिरात अजून सुद्धा अपलोड झालेली नाही आहे. म्हणजे अजून अपलोड होणं बाकी आहे, फक्त सूचना दिलेल्या आहेत की त्या जागा ज्या आहेत त्या अपलोड करा म्हणून. कारण आज पूर्ण जो डेटा आहे तो डेटा संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत हे सीओंना आणि त्यांच्या म्हणजे त्या त्या जिल्हा परिषदला त्या ठिकाणी कळणार आहे. आणि एकदा तो डेटा कळाला तर त्यानंतर दोन दिवसामध्ये हे जाहिराती देण्यासाठीची प्रक्रिया त्यांच्याकडनं ती सुरुवात होणार आहे, कारण त्याच्यावरती अंतिम साईन जी असते ती सीओची लागते पूर्ण जी जाहिरातीवरती. आणि जाहिराती ह्या दोन जवळपास आज जर पूर्ण प्रक्रिया झाली तर दोन दिवसानंतर त्या ठिकाणी जाहिराती द्यायला सुरुवात होईल. साधारणतः ही प्रक्रिया ही आपण याला जर उद्यापासून दोन दिवस जर पकडले तर त्याच्यानंतर एक तीन चार दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या जाहिराती त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि तब्बल तीन तारखेनंतर सॉरी तीन तारखेनंतर त्या ठिकाणी पोर्टलला आपल्याला जाहिराती किंवा प्रेफरन्स त्या ठिकाणी दिसू शकतात. आज सव्वीस तारीख आहे, अजून पाच दिवस बाकी आहेत, परंतु त्याच्यामध्ये एखादी सुट्टी जर मध्ये पकडली तर असे पहिले चार पाच दिवस जरी आपण पकडले तर त्यानंतर तीन चार दिवसामध्ये ह्या जाहिराती पूर्णपणे अपलोड होतील आणि त्यानंतर आपल्याला त्या प्रेफरन्स देण्यासाठीची सुविधा <coughs> त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. आता संस्थेचं जर आपण बघितलं तर संस्थेचे अनेक अडचणी आहेत आणि जवळपास आता फक्त सहाशे पंचेचाळीस सहाशे पंच्याऐंशी जवळपास संस्थेने त्या ठिकाणी पोर्टलला लॉग इन केलेले आहे आणि आणखीन काही संस्था त्यांना सूचना दिली आहे की लवकरात लवकर तुम्ही ह्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती तुम्ही अपलोड करा, कारण अठरा तारखेला व्ही सी झालेली होती आणि त्या व्ही सीमध्ये सुद्धा सांगितलं की तुम्ही लवकर रोस्टर तपासून ह्या जाहिराती त्या ठिकाणी द्या म्हणून. त्यामुळं संस्थेच्याही जाहिराती त्या ठिकाणी आपल्याला येतील, परंतु आता संस्थेच्या किती जाहिराती येतील हे सध्या तरी सांगता येणार नाही. जवळपास सहाशे पंचेचाळीस संस्थेने त्या ठिकाणी त्यांच्या जाहिराती दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांनी पोर्टलला लॉग इन केलेलं आहे. आता त्यांना ते व्हेरी रोस्टर तपासून घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत, त्यांना एक चार पाच दिवस त्या ठिकाणी लागू शकतात. त्यामुळं पाच तारखेच्या नंतर आपल्याला फार तर फार पाच तारखेच्या नंतर पोर्टलला जाहिराती दिसायला त्या ठिकाणी सुरुवात होईल. महानगरपालिकेची जी माहिती आहे आता ती नवीन अपडेट झालेल्या किती आहेत, म्हणजे या नवीन संच मान्यतेनुसार किती महानगरपालिका देणार आहेत आणि काही जुन्या संच मान्य मान्यतेनुसार जागा देणार असल्याची माहिती कळते. पण एक दोन दिवसामध्ये काही झडपीला महानगरपालिकेला जाऊन त्याची माहिती तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी आपण पोहोचवणार आहोत. दोन दिवसामध्ये मुंबई आणि पिंप पुण्याची जे महानगरपालिका आहे याची माहिती घेऊन ती सुद्धा आपण तुमच्यापर्यंत देऊ. बाकीच्या ज्या महानगरपालिका आहेत जसं औरंगाबाद असेल, नांदेड, यांच्याकडे जागा नाही आहेत. औरंगाबादकडे तर जागाच नाही, नांदेडला वगैरे थोड्याफार आहेत जागा, परंतु औरंगाबाद वगैरे या ठिकाणी जागा अजिबात नाही आहेत. त्यामुळं आता महानगरपालिका किती जागा देतील आणि संस्था किती देतील तर हे आपल्याला बघायला लागेल, कारण याच्यावरच आकडा हा कितीपर्यंत जाऊ शकतो त्याचा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. परंतु साधारणतः जर आपण जर अंदाज काढला की जेवढ्या जिल्हा परिषदच्या आतापर्यंतचे आपण जागा त्या ठिकाणी सांगितलेल्या होत्या, प्रत्येक ज्या जिल्हा परिषदच्या आपण जागा त्या ठिकाणी सांगितल्यात, तुम्ही जर त्या सगळ्या जागा प्लस केल्या आणि त्या त्याच्यामध्ये सत्तर टक्क्यांना जरी जाहिराती पकडल्या तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की किती जिल्हा परिषदा जिल्हा परिषदला आपल्याकडे जागा त्या ठिकाणी देणार आहे. हा एक अंदाज आपल्याकडे येऊन जातो आणि त्याच्या सत्तर टक्के प्रत्येक प्रवर्गाच्या जरी केल्या तर एक थोडासा अंदाज येऊन जातो की कुठल्या प्रवर्गाला किती जागा त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता फक्त महानगरपालिकेचा आणि संस्थेचा जर आकडा आपल्याला कळाला तर एक अंदाजित किती जागा येऊ शकतात हे आपल्या लक्षात येईल. ती माहिती आपण एक दोन दिवसामध्ये घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. पण एक निश्चित आहे की ही एक थोडीशी आपण आनंदाची बाब म्हणावं लागेल की कुठेतरी आता शिक्षक भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात होते आणि पुढचा आठवडा जानेवारीचा पहिला आठवडा ह्या हा अभियोग्यताधारकांसाठी आनंदाचा असणार, यात काही शंकाच नाही आहे. परंतु कुठलीही अडचणमध्ये येऊ नये यासाठी पाठपुरावा संघटनेच्या माध्यमातून आपण चालूच ठेवणार आहोत. उद्या परवापासून एक दोन तीन दिवस मुंबई आणि पुण्यामध्ये जाऊन आपला जो काही पाठपुरावा असेल तो पाठपुरावा त्या ठिकाणी आपण चालू ठेवू. निश्चितपणे भरती प्रक्रिया ही पहिल्याच आठवड्यात सुरू होण्यासाठी संघटना सर्वतोपरी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. संस्थेच्याही जागा याव्यात, महानगरपालिकेच्याही जागा याव्यात यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु पुढचा आठवडा त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आनंदाचा असणार आहे, कारण आपण जर बघितलं तर अनेक जिल्हा परिषदने सध्या पवित्र पोर्टलचे एक स्वतंत्र असं एक त्यांनी हे निर्माण केलेलं आहे, कक्ष निर्माण केलेलं आहे. सर्वांना सूचना दिल्यात की पवित्र पोर्टलसाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण करा. बघितलं असेल तर अनेक जिल्हा परिषदने तशा सूचना लावल्यात की पवित्र पोर्टलचा कक्ष आणि त्यांचे नंबर दिलेले आहेत. जो व्यक्ती त्या ठिकाणी ते पवित्र पोर्टल बघणार आहे, म्हणजे तिथे काही आता प्रत्येकाला प्रेफरन्स दिल्यानंतर अनेक अडचणी त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या अडचणीचं सोल्युशन करण्यासाठी त्या ठिकाणी कक्ष असणं आवश्यक होतं आणि ते कक्ष त्या ठिकाणी सुरू करण्याच्या सूचना शा शिक्षण विभागाने दिलेल्या असल्याकारणाने त्यामुळं गोड बातमी आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के मिळणार. पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला आता जाहिरात दिसायला सुरुवात होईल. फक्त जाहिरात किती पदाची असणार आहे याची माहिती आपल्याला घ्यायची आहे आणि ती आपण घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. मित्रांनो, एवढ्या दिवसाचा कालखंड आज लोटला गेला आहे आणि कुठंतरी आता सकारात्मक गोष्टी ह्या पवित्र पोर्टलवरती घडत आहे. फक्त दहा टक्क्याची जी कपात झाली एवढी गोष्ट नकारात्मक झाली, ती जर दहा टक्के कपात झाली नसती तर निश्चितपणे तोही आकडा आपल्याला वाढलेला असता. परंतु इतर ज्या जागा आहेत संस्थेच्या किंवा महानगरपालिकेच्या ते वाढवण्यासाठी आपण निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि आशा करतो की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात ही सर्वांच्या आनंदानं होईल आणि त्यासाठी संघटनेच्या वतीने जेवढे प्रयत्न मला करता येईल तेवढे प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. मित्रांनो, उद्या मी मुंबईमध्ये असेल आणि तिथून जी जी काही अपडेट असेल किंवा पुढील काही माहिती असेल ती माहिती आपल्याला मंत्रालयातून किंवा परत शिक्षण विभागातून जी काही माहिती मिळेल ती आपल्यापर्यंत निश्चितपणे पोहोचेल. एवढं जरूर सांगतो की जानेवारी हा तुमच्या आनंदाचा असेल, तेवढे प्रयत्न या ठिकाणी संघटनेच्या वतीने आपण करू आणि निराश झालेले जे अभियोग्यताधारक असतील त्यांच्यासाठी लवकरच आनंदाची बातमी येईल एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, यावेळेस सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ऑथेंटिक माहिती तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा हो, आज पुण्यामध्ये एक बैठक झाली होती. पुण्यामध्ये बैठक जी आहे ती याला एस आर टीला नव्हती झाली तर बालेवाडीला झालेली होती. त्या ठिकाणी अनेक विषय होते. एक वैज्ञानिक जे बा नवीन विषय होता माझ्या ते लक्षात येत नाही आहे, तोही विषय होता आणि आपल्या भरती संदर्भात ती चर्चा झालेली आहे. त्यामुळं ती काय चर्चा असेल उद्या निश्चितपणे तुमच्यापर्यंत येईल. थांबतो, धन्यवाद.